नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त पूर्ण देशभरात सर्व पोलीस ठाणे अंतर्गत एकता दौड रन फॉर युनिटी आयोजित करण्यात येत आहे. माझी सर्व नंदुरबार शहर व परिसराचे नागरिकांना आवाहन आहे, आपण सर्व एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता नेहरू चौक येथे येऊन एकता दौड रन फॉर युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंद करा व राष्ट्रीय एकता व अखंडतेचा एक उत्कृष्ट उदाहरण प्रस्तुत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.